नमस्कार मैत्रिणींनो, निकिताज ग्लॅम वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, सध्या इयरिंग्समध्येही खूप व्हेरायटीज येत आहेत. गोल्ड असो किंवा आर्टिफिशियल, सर्वांना नवीन वेगवेगळे कानातले घालायला आवडतात. तसेच सध्या मोत्यांच्या इयरिंग्समध्येही खूपच ट्रेंड बघायला मिळत आहे. अशा प्रकारच्या मोत्याच्या स्टड earrings तर खूपच fashion मध्ये आहेत. अशा मोत्याच्या स्टड earrings तुम्हाला एक स्टबल आणि रॉयल लुक देतात, तसेच खूप छानही दिसतात. अशा प्रकारच्या मोत्याचे earrings तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या नव्यानेच मार्केटमध्ये आलेले आहेत. मोत्यामुळे कानाला एक वेगळीच शोभा येते. ठसठशीत व पांढरे शुभ्र मोती कानामध्ये खूपच खुलून दिसतात व आपल्या सौंदर्यामध्येही भर घालतात. विशेषतः काठपदर साडीवर किंवा पैठणी साडीवर तुम्ही ट्रॅडिशनल सूटवरही अशा प्रकारच्या earrings घालू शकता. अशा प्रकारच्या स्टड earrings तुम्हाला खूपच छान लुक देईल व ट्रेंडमध्येही आहेत. लग्न समारंभांमध्ये तुम्ही अशा प्रकारचे इयरिंग्सही घालू शकता. तसेच मोत्यामध्ये अशा प्रकारचे कोरियन earrings खूपच fashion मध्ये आहे. जर तुम्हाला सिंपल सोबर पण स्टायलिश लुक क्रिएट करायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या कोरियन मोत्याच्या स्टड earrings नक्कीच घालू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.